नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज रेसिपी बनणार आहे रवा केक. छान असा मस्त स्पॉन्जी असा रवा केक बनणार आहे. चला तर मग आपण रेसिपी बघूया. 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. 1 वाटी साखर घेतलेली आहे, 1 वाटी दूध, तेल घेतलेले आहे 6 चम्मच, कुठलं पण तेल घ्या. 1 चम्मच बेकिंग पावडर घेतलेला आहे, एक अर्धा चम्मच बेकिंग सोडा, चवीपुरतं मीठ, कोको पावडर घेतलेली आहे 4 चम्मच, पिस्त्याचे काप थोडे गार्निशसाठी, थोडे काजू, थोडी बादाम. 2 वाटी आपण रवा टाकून घेणार आहोत मिक्सरच्या पॉटला. तुम्ही एका वाटीचा पण बनवू शकता, मी 2 वाटीचा बनवत आहे. 1 वाटी साखर, याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेतलेला आहे छान. आता आपल्याला याच्यामध्ये दूध 1 वाटी, 6 चम्मच तेल, हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपण बॅटरमध्ये पाणी टाकूया. थोडंसंच टाकायचं पाणी, किंवा मग तुम्ही याच्याऐवजी दूध परत दूध पण घेऊ शकता. मी अर्ध्यापेक्षा 2-3 चम्मच पाणी टाकलेलं आहे फक्त. बॅटर छान रेडी झालेलं आहे बघा, छान असं बॅटर हवं आहे आपल्याला. आता आपण एका बाउलमध्ये काढूया. बॅटरला 5 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण एक कढई किंवा कुठलं पण पातेलं किंवा काही पण घ्या, त्यामध्ये आपल्याला बेक करायचं आहे. टाकायचं आहे खाली थोडं छान बेक होण्यासाठी एक लेअर बनवायची, एक स्टँड ठेवायचं आणि याला छान गरम व्हायसाठी ठेवून द्यायचं. फ्लेम हाय करायची आणि याला छान गरम होण्यासाठी ठेवायचं. घ्यायची आणि कोको पावडर गाळून घ्यायचं छान.
बेकिंग सोडा, थोडं चवीपुरतं मीठ, व्हिनेगर सांगायची विसरली होती, एक छोटा चम्मच व्हिनेगर याला पण टाकायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या गोष्टी. एक छोटं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये बटर पेपर टाकलेला आहे. बटर पेपर नसेल तर मग खाली असा छान असा रवा स्प्रेड करायचा आणि नंतर मग बॅटर टाकायचं. आता मी बटर पेपर कट करून टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे त्याच्यामध्ये. आणि आता संपूर्ण बॅटर आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता थोडं आपल्याला एकदा टॅप टॅप करायचं आहे, म्हणजे असं थोडंसं म्हणजे व्यवस्थित बसेल. थोडे बदामचे काप, थोडे काजूचे गार्निशसाठी टाकले तरी ठीक आहे, नाही तरी काहीच हरकत नाही. थोडं पिस्ता. चला तर मग आपला केक रेडी झालेला आहे. आता आपण याला बेक करायला. हे बघा छान गरम झालेलं आहे मस्त असं. आता आपल्याला केक ठेवायचा आहे, थोडं हळू ठेवायचं कारण की हे गरम झालेलं असतं त्याच्यामुळे. त्याला पटकन झाकून गॅस फुल करायचा आणि 10 मिनिटं याला छान बेक होऊ द्यायचा. चेक करूया आपण, झाला का तर बघूया. वाव, छान मस्त झालेला आहे बेक. आता आपण एक टूथपिक घेऊया आणि चेक करूया. थोडा व्हायचा आहे आतून बघा. परत थोडं 10 मिनटं आपण परत होऊ देऊया. आपण चेक करूया.
छान बेक झालेला आहे बघा, छान बेक झालेला आहे. आता आपण काढूया, थोडं थंड होऊ देऊया आणि मग गार्निश करूया. डिशमध्ये आपण हा संपूर्ण केक काढून घेऊया. आता आपण याला काढून घेऊया आणि याला गार्निश करूया. छान मस्त असा स्पॉन्जी केक झालेला आहे आपला रेडी. छान केक झालेला आहे, मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे, भरपूर फुगलेला आहे. आता आपण थोडे चॉकलेटने याला गार्निश करूया. थोडी आपण गार्निशसाठी चॉकलेट डेअरी मिल्क टाकणार आहोत. रेडी झालेला आहे छान. आपण आता याला कट करूया. आपला असा रवा केक रेडी झालेला आहे. स्पॉन्जी पण छान झालेला आहे बघा, छान असा केक झालेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.